आता बघा आपल्याला काय करायचं आहे. आपल्याला त्या दिवशी आपण कोणते कोणते आकार शिकलो बरं सांगा बरं. काय काढलेलं आपण त्या दिवशी सांगा. काय काढलेलं आठवतंय का नाही? क काढलेला, पण त्याच्या अगोदर काय काढलेलं? गोल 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 काय काढलेलं?
ॲपल.
ऍपल काढलेलं. अजून गोल गोल काय काढलेलं? असं गोल गोल जिलेबी काढली होती ना.
जिलेबी.
मग आता मला जिलेबी कोण काढून दाखवून बरं येऊन इथे?
हो. मी. मी.
अक्षय. बघू बरं जिलेबी कसा काढतोय अक्षय. मस्त काढायची हा, लांब लांब नाही घ्यायची, गोल जवळ जवळ घ्यायची, एकदम जवळ जवळ घ्यायची. बरोबर काढतोय का?
हो.
बघा किती छान छान काढली आहे. Very good. टाळी वाजवा अक्षयसाठी सगळ्यांनी. बस अक्षय, लय मोठी होईल जिलेबी. एवढी मोठी असते का? नाही ना, इथे जोडून द्यायची. चला आता मुलींमधून कोण येते जिलेबी काढायला?
मी. मी.
मुलींमधून चला प्राथवी ये.
मी.
छान काढायची मस्त मस्त हा. आता प्राथवी बघू कोण जिलेबी कोण छान काढते बघू आपण. प्राथवी का अक्षय? ही अक्षयनी काढली, आता प्राथवी काढेल. खूप लांब लांब नाही घ्यायचे, जवळ जवळ गोल घ्यायचे, मग छान दिसते ती. बघा प्राथवी पण काढते. प्राथवी जास्त लांब नाही घ्यायचे, जवळून घ्यायचे. आता मिक्स करून टाकले तू पूर्ण. चला प्राथवी पण जिलेबी काढत आहे. बघा प्राथवीने पण जिलेबी काढलेली आहे. टाळ्या वाजवा प्राथवी आणि अक्षयसाठी. Very good. इतके हळू टाळ्या असतात का? छान. आता आपल्याला काढायच्या आहे वाट्या. तर कोण काढेल वाट्या? वरती तोंड करून वाट्या वाट्या पाहिजेत आपल्याला, वरती तोंड करून वाट्या. तर मग आता कोण काढेल? चला ही येते आहे श्रावणी. श्रावणी येते आहे. बघूया श्रावणी कशा वाट्या काढते. पाच वाट्या काढायच्या श्रावणी मोजून. श्रावणीने वाटी काढली की तुम्ही मोजायची आहे. काय काढलं बरं श्रावणीने सांगा तुम्ही?
एक, दोन, दोन,
काय काढलं? दोन आहे, चार आहे,
चार, दोन, दोन, एक, दोन, दोन आहेत,
एक आहे. एक एकला इथं असं असतं का?
दोन आहेत, दोन,
तिला काय करावं लागेल? हे जोडून घ्यावं लागेल, मग एक होईल की नाही. श्रावणी जोडून घे, हे असा गोल जोडून घे. हा आता काय तयार झाला?
एक.
एक. तिने एक काढलाय. टाळ्या वाजवा तिच्यासाठी. पण मी एक काढायला सांगितलंय का? मी काय काढायला सांगितलं? वाटी. वाटी सांगितलं ना? बघ बरं वाटी येते का काढता तुला? कशी वाटी सांगितलेली मी? व्हेरी. ती गोलच काढत आहे. वाटी कोण काढून दाखवेल तिला?
मी मी मॅडम, मॅडम मी
थांबा थांबा एक मिनिट थांबा. हा चला अं,
मी मॅडम मॅडम मी येऊ.
अक्षय. अक्षय नाही, आयुष मस्कर. चला आयुष मस्कर तिला वाटी काढून दाखवेल, मग ती पण काढेल.
थांब थांब तू थांब, बघ वाटी कशी काढतो तो बघ. हे बघ वाटी काढली आयुष, आयुषने. कळलं कशी काढायची? काढ बरं आता. सोपी आहे का अवघड आहे वाटी? बघा बरोबर काढली ना तिने. आता ती विसरून गेलेली वाटी कशी काढायची.
हो.
जोरात टाळ्या वाजवायच्या आयुष आणि श्रावणीसाठी. Very good. चला आता एक मुलगा या वाटी काढायला.
मॅडम.
चला यश, यश काढेल आता वाटी. निशा विचारून यायचं बाळात. निशा बाहेर जा. मॅडम आत येऊ का विचार. बाहेर उभं राहायचं आणि विचारायचं मॅडम मी आत येऊ का? बरोबर काढली का यशने वाटी? बघा. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. हा
मॅडम
हा या असं विचारून यायचं.
मॅडम
जाताना पण विचारून जायचं, येताना पण विचारून यायचं. Very good. आता आपल्याला वाटी काढून झालेली आहे. ऐका मी काय सांगते. आता आपल्याला काढायची आहे उभी रेषा. काय काढायची आहे?
मी मॅडम मी
चला हा उभी उभी रेषा कोण काढेल?
मॅडम मी मॅडम मी मॅडम मी मॅडम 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 मी मॅडम.
खाली बसायचंय, फक्त हात वरती करायचंय. अक्षय खाली बस. हा पवित्रा, पवित्रा आता उभी रेषा काढेल मस्त मस्त छान छान. बघूया, सरळ काढायची, एकदम सरळ. पाच रेषा काढायच्या. चला मोजा. एक,
एक, दोन,
तीन, चार, पाच.
तीन, पाच,
अरे मी पाचच सांगितल्या, तू किती काढल्या मोज बरं.
एक, सहा, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा, पाच.
किती काढल्या? मी किती सांगितल्या? पाच. मग काय करावं लागेल पाच करायला?
एक एक गोष्ट.
हा काढा बरं, पुसा एक, एक पुसून टाका. व्हेरी गुड. आता किती झाल्या मोजा, जोरात मोजा.
पाच. एक, दोन, तीन, चार, पाच.
व्हेरी गुड. पवित्रासाठी टाळ्या वाजवा. बघा तिने किती छान सरळ रेषा काढलेल्या आहेत. आता अजून कोणी रेषा काढायला? सरळ, एकदम सरळ रेषा काढायच्यात आपल्याला. हा चल तू ये, चल आयुष, मस्त काढायच्या सरळ. थांब थांब एक मिनिट. तू काढायच्या आहेत चार रेषा. किती काढायच्या? चार. मोजा जोरात. थांबा, काढल्यावर मोजायची, काढल्यावर मोजायची. दोन, तीन, चार. किती काढायला सांगितल्या होत्या? एक, दोन, तीन, चार. व्हेरी गुड. टाळ्या वाजवा सगळ्यांनी आयुषसाठी. Very nice. चला आता रेषा काढून झाले. आता आपल्याला आडव्या रेषा काढायच्यात. आडव्या कशा? आडव्या रेषा. हा चल ये नंदिनी, ये नंदिनी. आडव्या रेषा काढायच्यात. किती काढायच्या सांगते मी. आडव्या रेषा काढायच्या आहेत सात. किती काढायच्यात?
सहा.
हम्म, बघू आता नंदिनी कशा काढते. एक काढून झाल्यावर मोजायचं. एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, पाच,
दोन, तीन, चार. अरे चार झाल्यावर काय येतं? पाच.
सहा.
सहा. आणि मी किती सांगितल्यात?
सात.
सात. मी सात सांगितल्या?
नाही.
मी किती सांगितल्या होत्या?
सात. सात.
हा, सात सांगितल्या.
सात. सहा.
सहा का सात?
पाच.
किती?
सात.
पाच नाही मी सांगितल्या, सात सात सांगितल्या. मोजा बरं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
Very good. नंदिनीसाठी टाळ्या वाजवा. शाबास, व्हेरी गुड. आता आपल्याला काढायचा आहे तिरप्या रेषा. कशा रेषा? तिरप्या. तिरप्या मी तुम्हाला सांगितल्या नव्हत्या, आता सांगून देते बघा. हे बघा, अशा तिरप्या. ए काढायला काढतो की नाही? हे बघा, आपण ए असा काढतो की नाही असा? मग याच्यामध्ये याच्यामध्ये बघा अशा तिरप्या रेषा आहेत, दिसतात का?
मॅडम मी.
मग आपल्याला आता अशा तिरप्या रेषा काढायच्या आहेत अशा.
हो.
हे बघा अशा. कोण काढेल? थांबा थांबा थांबा. गौरी, गौरी, गौरी ये. तिरप्या रेषा काढायच्या गौरी दोन. किती काढायच्या?
दोन.
दोन काढायच्या रेषा. त्याच्यानंतर पल्लूला मी बोलवणार आहे. दोन रेषा काढायच्या तिरप्या. तिरप्या मी कशा काढल्यात बघ तिथे, तशा काढायच्या आहेत तिरप्या रेषा. ते बघ ना, मी एची काढली ना, मी एची.
कसं काय? अशी एक अशी मग अशी अशी अशी
हे बघ ना, इथे मी काढली ना अशी पेन्सिल, पेन ठेवायचा ना, अशी ओढायची, झाली तिरपी रेषा. हा, एक मोजा.
एक.
Very good. आता जो, जोडून नाही, तशी नको बाळा, ए नाही काढायचं आपल्याला. अजून एक अशीच रेषा काढ इथे, अशी काढ.
मॅडम कसं काढे?
किती झाल्या? दोन. किती झाल्या? Very good Gauri, very good. टाळ्या वाजवा. हे बघा, मी मी जो बोलेल त्याला मी बोलवणार नाही, फक्त बोटवरती करायचंय. आता येणार आहे पल्लवी. कोण येणार आहे?
मॅडम मी पल्लवी.
पल्लवी. चल पल्लू. आता बघा पल्लवीने पल्लवीने किती रेषा काढायच्या तिरप्या माहितीये का? पाच. किती काढायच्यात बघूया बरं, काढते का ती?
पाच.
मोजूया आपण. तिरपी आहे का ती? तिथं तू आडवी काढली. तिरपी म्हणजे अशी ओढायची, अशी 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 घ्यायची. हा, एक,
एक.
दोन,
दोन.
काढ ना. पाच सांगितलं ना मी तुला. थांब एक मिनिट थांब थांब, मी तुला सांगते कशा काढायच्या तिरप्या. बघ, मी तुला टिंब देऊन दिले ना, ते तू जोडायचे. हा, मग तुझ्या बरोबर तिरप्या रेषा होतील. तुला मी सांगते आता कशा झाल्या बघ तिरप्या रेषा. पाच काढायच्यात ना आपल्याला? किती काढायच्यात?
पाच.
हा, जर आता हे जोड, असे जोड मग होतील बरोबर. ह्या टिंबावरून याच्यावर न्यायचं नाही बरोबर व्यवस्थित. मोजा. एक,
एक.
दोन,
दोन. तीन.
तीन,
चार.
चार आणि पाच.
पाच.
झाल्या का तिरप्या रेषा?
व्हेरी गुड. टाळ्या वाजवा सगळ्यांनी पल्लवीसाठी. व्हेरी नाईस, छान, व्हेरी गुड. आता आपल्याला शिकायचं आहे उलट्या वाट्या. कशा वाट्या काढायच्या? उलट्या. कशा वाट्या काढायच्या? सगळ्यांचं लक्ष आहे का? माही, काय चाललंय? इकडे लक्ष द्या. आता उलट्या वाट्या काढायच्या आहेत आपल्याला. आता उलट्या वाट्या कशा काढायच्या सांगते तुम्हाला मी. हे बघा, अशी पेन्सिल ठेवायची आणि अशी वरतून गोल वाटी घ्यायची. बघा वरतून
मी मॅडम
अशी पेन्सिल ठेवायची, वरतून गोल वाटी घ्यायची. आणि आणि बघा ना, ए बघा ना काय गंमत होईल आता. आणि इथून असा गोल काढला की झालं तोंड. कोणाचं तोंड झालं? कोणाचं? सशाचं आहे का? कोणाचं? तुम्हाला चित्र पण काढता येतील का नाही?
हो, एकदा आम्हाला काढायला लावलेलं.
है ना? हा, मस्त मस्त. तुम्हाला चित्र पण काढायला येतील मग वाट्या काढल्यावरती. आता आपल्याला काढायची आहे अशी कानासारखी वाटी. कोण काढेल?
मी मॅडम मी
माही माही माही.
पहिले बारके पुढे.
हा, पहिले पहिलीच्या मुलांना सांगू आपण, दुसरीच्या मुलांना नंतर. अशा वाट्या किती काढायच्या तू माहिती? तीन.
मॅडम मी पहिले.
किती काढायच्या? तीन. हो, तुलाच पण सांगणार.
मॅडम नंतर मी.
मोजा. एक. जो व्यवस्थित मोजणार, नीट बसणार त्याला सांगणार.
एक,
दोन. व्हेरी गुड.
तीन,
तीन. वा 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 वा. माहिती टाळ्या वाजवा.
चार.
किती सुंदर वाट्या काढल्यात बघा.
मॅडम आता मी.
मी बोलेल त्याला मी सांगतच नाही, मी बोलायचंच नाही, मी सांगेल त्यांनी फक्त यायचं.
मॅडम मी येऊ.
तीन वाट्या झाल्या. आता आपल्याला मुलांमधून एक पाहिजे परत अशा वाट्या काढायला. पाच वाट्या काढायच्यात. किती काढायच्यात? पाच. अंशू चल, पाच वाट्या. ये, मी तुला सांगते, ये अंशू ये. पवित्रा नीट बसायचंय. हम्म. काढून बघ येते का? पेन्सिल ठेव अशी. हे बघ, असं ठेव, खडू ठेव असा. हा, एक
एक,
पकड, ठेव खाली. हा, घे वरतून, वरतून घे. दोन. Very good.
तीन,
थांबा थांबा, चुकलं थोडं आहे ना, थोडंसं हे झालं ना. असं वरती न्यायची पहिले रेषा अशी वरती आणि मग गोल करायचं. तीन.
तीन,
वरती ने पहिली रेषा सरळ वरती ने, ने वरती अशी घे खाली. चार. Very good.
चार,
आता परत इथे ठेव खाली, वरती ने. पाच. वा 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 वा, व्हेरी गुड अंशू.
पाच. मॅडम मी.
छान काढलं बघा. नाही येत म्हणत होता, येत नव्हता तो, मग नाही नाही असं करत होता. आलं की नाही? घाबरायचं नाही, यायचं मग येतं आपल्याला. आता आपल्याला काढायच्या आहेत अशा सी सारख्या वाट्या. हे बघा, ही अशी
माहिती मॅडम मी.
है ना, अर्धी वाटी, अर्धा चंद्र, अर्धा चंद्र काढूया.
मॅडम मी.
तशातला अर्धा चंद्र. पण आपण काय करू आता, हा चंद्र की नाही असा घेऊ ह्या बाजूने दोन सारखा अर्धा चंद्र काढायचा. कोण काढेल?
मी.
हम्म, कोण बरं कोण बरं कोण बरं? अं, तू झालायस ना? हा चल. अं, आरुष.
तू काढायचे आहेत असे पाच चंद्र. किती काढायचे? इथं काढ असे मस्त रांगेत. हा काढ चंद्र अर्धे अर्धे
एक.
असे काढ ना. हा असे वाट्या, हा अशा वाट्या असे पुढे घ्यायचं थोडं, मग छान दिसतं आकार. हे बघा असं घ्यायचं. एक
एक,
पुढे पुढे घ्यायचं असं सरळ. हे बघा असं घ्यायचं असं असं. दोन, हा पुढे
दोन, तीन,
तीन. व्हेरी गुड. काढ इथे.
चार,
चार. व्हेरी गुड.
पाच.
शाबास. टाळ्या वाजवा सगळ्यांनी आरुषीसाठी. व्हेरी गुड, छान. आता आपल्याला शिकायचं आहे, आता आपल्याला उलट्या बाजूला वाट अर्धचंद्र काढायचं.
मॅडम मी
हे बघा इथं काढला असा, आता आपल्याला काढायचा आहे असा. कसा काढायचा आहे? असा. कसा काढायचा आहे? हे बघा असा. कसा काढायचा आहे? असा. चला आता छाया येईल. छाया चल. किती काढणार तू? तीन काढ. इथे काढ, इथे इथे काढ बाळा, इथे तीन काढायचे. हा मोजा. एक, दोन, तीन.
एक, दोन,
व्हेरी गुड. छान. बघा किती सुंदर काढल्यात वाट्या बघा, मस्त एकदम छान. जोरात टाळ्या वाजवा. Very nice. आता आपल्याला काढायचे आहेत सूर्य बाप्पा. काय काढायचे?
पाच.
सूर्य बाप्पा. आता मी की नाही सगळ्यांना बोलवणार आहे एक एक करून काढायला सूर्य बाप्पा. कळलं का? आता हे पुसू मी, पुसू का? सूर्य बाप्पा काढायला जागा मिळेल ना आपल्याला. सगळ्यांनी येऊन काढायचा एक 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 सूर्य बाप्पा. हा बघू बरं कोणा कोणाला छान येतो काढायला. सूर्य बाप्पा खूप सोपा आहे. वाजवू नको रे अक्षय. हे बघा असा काय काढायचा?
गोल करायचे
गोल करायचा. नंतर काय करायचं? काय करायचं? एक रेषा कशी द्यायची?
अशी.
छोटी लहान. एक कशी द्यायची?
मोठी, बारकी, मोठी, छोटी, मोठी, छोटी, मोठी, छोटी, मोठी, छोटी, मोठी, छोटी, मोठी, छोटी,
परत एक, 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 परत एक. आता मोठी, छोटी, मोठी.
मोठी.
वाव, मला माझ्यासाठी टाळ्या वाजवा ना. छान सूर्य काढला मी, छान सूर्य काढला की नाही? आता त्याला डोळे, तोंड पण काढू. डोळे काढायचे. हे बघा इथे छोटासा गोल काढायचा, इथं पण छोटासा गोल काढायचा.
मग इथून त्याला अशा भुवया काढायच्या. इथून अशा गोल वाटी काढली होती की नाही आपण? अशी वाटी काढली होती ना?
हो.
मग तशी वाटी काढली की झाली भुवई.
हो.
नंतर इथं काढायचं त्याचं नाक. काय काढायचं? हे बघा, अशी आजोबाची काठी.
आजोबाची काठी.
हा, नंतर त्याची असं तोंड काढायचं, हसणारं तोंड. सूर्यबाप्पा मस्त छान स्माइल करतात. वाटी काढायची परत, हे बघा अशी सरळ वाटी. आणि त्याला काय करायचं, इथून अशी रेषा द्यायची. आपण काढली होती ना तिरपी रेषा. आपले सूर्यबाप्पा तयार झाले.
हो. हो.
तुमच्याकडे बघतायत बघा ते छान छान बघतायत का?
हो.
ते काय म्हणतात माहितीये का? या या मुलांनो, या या या, माझे चित्र काढून घ्या.
माझे चित्र काढून घ्या.
हा, आता काय करूया आपण? मी तुम्हाला दोन खडू देते. इकडं मुली काढत जातील रांगेत, इकडं मुलं काढत जातील. एकाचं झालं का दुसरा येणार, कळलं का?
मॅडम, मी येतो.
मी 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 करायचं नाही, रांगेतच.
मॅडम,
शिवण्या चल, वैष्णवी चल, तू बस ग खाली जरा दोन मिनिट, तिचं झाल्यावर तू ये. हा, इथे काढायचं. हा, एक एक सूर्याचं चित्र मस्तपैकी. लय जास्त वेळ नाही लावायचा, पटकन काढायचं, दुसऱ्यांना पण मिळायला पाहिजे वेळ. पाणी पिऊ का मी थोडस?
हो.
हा, मी कसं विचारलं तुम्हाला तसं तुम्ही पण मला विचारायचं. पाणी पिऊ का मॅडम, बाहेर जाऊ का मॅडम? मी विचारलं की नाही तुम्हाला? तुम्ही पण मला विचारायचं.
मॅडम, मॅडम, तुम्ही सांगितलंच नाही.
हम्म. विचारलं ना मी पाणी पिऊ का?
मी आलते विचारलं.
काय नाही सांगितलं?
मी पाणी पिऊ का?
विचारलं ना मी पाणी पिऊ का?
नाही, वॉटर.
हा, मे I drink water इंग्रजीतून बोलतात, मराठीतून पाणी पिऊ का? आता पहिलीच्या मुलांना समजणार नाही ना, म्हणून मी मराठीत विचारलं.
मॅडम, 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 मी मोठी मोठी काढ. मॅडम पण सांगतात ना, बाहेर गेले की मॅडम पण सांगतात ना.
हम्म हम्म
मॅडम, मी पण
पाणी थांब आता दोन मिनिटं थांब, सगळ्यांना सोडते पाणी प्यायला. जरा वेळ थांब. त्याला डोळे नाही काढायचे,
छोटा काढला.
पटापट काढायचं वैष्णवी, जास्त वेळ नाही लावायचा आहे.
मॅडम, मॅडम, मला सुचवलंय.
हम्म सुसूला आलीये मग आता सूर्य नाही काढणार तू? पटकन येशील का? तुझा नंबर येणार आहे आता सूर्य बाप्पा काढायला. पटकन जाऊन ये अक्षय आणि तू, अक्षय आणि तू पटकन जाऊन ये जा लवकर या दोनच मिनिटामध्ये.
मॅडम, काढलं.
हा, कौशल कुठे गेला रे?
मॅडम, आमच्या दोघींचा माहिती नाही सर.
कौशल, कौशल कुठे आहे? आहे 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 आहे. चला, शिवण्याचा सूर्यबाप्पा वैष्णवीच्या अगोदर काढून झालाय. शिवण्यासाठी टाळ्या.
मॅडम, ते पाणी पिया.
शिवण्याने फास्ट मध्ये काढलाय. चला, व्हेरी गुड. शिवण्या दे दुसरं.
मॅडम, ते असं गेलं.
शिवण्या दुसऱ्याकडे दे. हा, मीच सांगितलं. दुसरा कोणाचा नंबर आहे? तिचा, पवित्राचा नाही, नंदिनीचा. नंदिनीचा.
पवित्र.
एक काम कर, आशाला दे. आशा नव्हतं काढलं ना काहीच?
मॅडम, मॅडम,
आशाला दे खडू. हम्म.
मॅडम, मम्मी.
हम्म? हा हा, चला ए चल निशा चल.
मॅडम, मी पण नाही काढलं.
हा हा, कुणी?
मॅडम, मी
निशा.
मॅडम, ये
काय? एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवा बरं वैष्णवी आणि शिवण्यासाठी. Very good. मज्जा आली तुम्हाला हे करायला? छान वाटतंय काढायला? सगळे काढणार सूर्य बाप्पा? चला, व्हेरी गुड. रांगेत जायचं आणि सगळ्यांनी काढायचंय मस्त मस्त. हा.